झाली का हो तयारी?
हो झाली ना. मी काय म्हणते, आईले भाजीपाला आणून देत जा जा, नाही तर मग त्या काय बनवतील?
हा व आणून देईन ना. आई सांगल ना तसं तसं आणून देत जाईन आईले. ड्युटीनं येताना घेऊन येत जाईन.
हा, नाही तर तुम्हाला सवय नाही, मग तुम्ही सगळं माझ्याच याच्यावर पाहत होते ना, त्या कारण तुम्ही आणत जा.
हा व पाहू ना, आम्ही सांभाळून घेऊ घर. आता उलट तू आणि बाबू चालला जाशील तर करमणारही नाही मला.
आई आहे ना आता, ह्यावेळेस काही टेन्शन नाही आहे, आई आहे ना.
हा हो, ते तरी बरं झालं की आई आहे, नाही तर मग ते मेसचा डब्बा आणा आणि ते जेवा.
हां, आता लग्न आहे म्हणून जाते ना मी एवढ्या दिवस, नाही तर कशाला गेली असती.
हा ते तर आहे. मग उद्या जाणार आहे का कपडे घ्यायला?
हो व, उद्या जाणार आहे ना.
बाबूची तयारी कियारी नाही करत काय?
नाही हो, तो झोपला आहे ना, कुठं झोप मोडू त्याची आता, त्याला तसंच उचलून घेऊन जाईल.
हा हो, ते ये बरोबर आहे. मग दूध गीत घेऊन जातो त्याच्याकरता.
हा व.
आणि डब्बा घेतला का तू?
हा व, डब्बा घेतला ना, तुमचंही बनवून ठेवला आहे, तुम्ही भरून घ्यायचा डब्बा, फक्त भरायचाच राहिला आहे.
हा व, भरून घेईन ना.
आई उठल्या नाही वाटते?
नाही व, आई उठन ना आता, थोड्या वेळानं उठन. आणि बाबू लक्ष ठेवजो, नाही तर कामातच राहशील.
नाही ना व, आई कुठे एवढं काम करू देते, नाही तर मी कामात असली तर आई बघते त्याच्याकडे.
हा व, ते तर माहिती आहे मला.
मम्मी ये रे बाबू येतं.
पाहा ना, बाबू मामाच्या घरी चालला.
मामा. हा, मामाच्या घरी चालला ना, तुम्ही चला ना.
जा बा, मी नंतर येतो. आणि कपडे घेऊन घेशील का माझ्यासाठी पण?
हा व, घेऊन घेईन ना तुमच्यासाठी.
आणि माझ्या कपड्याला प्रेस गीस करून ठेवली आहे ना?
हा व, ठेवली आहे ना. चल रे, त्याला ब्रश गिश करायला लावते आणि दूध देते.
ठीक आहे ना, दे ना.
झाली का तिची तयारी? बॅग गिग दिसत आहे.
हा व आई, झाली ना तिची तयारी.
लयच लवकर तयारी केली रे.
हा व आई, 8 वाजताची बस आहे ना तिची म्हणून.
हाव का रे, डबा गिबा केला का तिनं मग?
केला आई, तिचाही केला आणि आपलाही करून ठेवलाय तिने स्वयंपाक.
हाव का रे, केला असता मी.
केला ना तिनं, आता राहू दे.
लवकर चालली रे ती.
जाऊ दे ना वाय, आज ना उद्या गेलीच असती ना. 4 दिवसांनी जाणं काय ना आजही जाणं काय. आता तिच्या घरी एकटीच आहे ना ते कराय सरायले, तर मग तिच्या आईला मदत होते.
हाव रे, पण इथं तुझे डब्बा करायचा प्रॉब्लेम झाला असता ना.
हां, तू आहे, नाही तर मग मेस आणली असती, त्यात काय आहे. पण असं काम पडल्यावर तर जावंच लागते ना. ना आता काय, लग्न झालं की तिची वहिनी येतेच मग कराय सरायले.
हा, ते तर आहे. चला हो, चला ना.
हो ना, चल.
चला आई, येतो. लक्ष ठेवजा घरावर. हा व, ठेवतो ना, जाय तू.
का हो, ते तूर साफ करा लागन ना आपल्याला?
हा व, करा तर लागन.
मग उद्या चाल मग शेतात.
नाही व, उद्या नाही जा शेतात. काय म्हणता की उद्या काकूसोबत कपडे घ्यायला जायचंय.
हाव का हो, उद्या चालले का कपडे घ्यायले? काकून तुलाही बोलवलं काय?
हा व, काकू ना मग, काकू म्हणे तूही चाल म्हणे कपडे घ्यायले.
हाव का हो, पैसे पैसे लागतील काय तुले, काय आहे तुझ्याजवळ?
हाय व माझे पैसे, ते घेऊन जाईन.
ठीक आहे ना मग, आहे तुझ्याजवळ पैसे तर.
हा व, आणून ना. आणि सिलेंडर कधी आणून देता मग?
थांब ना आता, आणून घेऊ, पुढच्या आठवड्यात आणू आता सिलेंडर. आता काय आणत नाही सध्या, आता कर चुलीवरच स्वयंपाक.
हा, ठीक आहे ना मग.
अश्विनी काय झोपली काय?
काय माहीत बाबा काय करते इथं, काही दिसत नाही ते बाहेर आता.
हाव का भाऊ, पाहून ते येत जाय मग.
जाऊ द्या ना, काय पाहून येतात तिले. आईचा फोन आलता?
हाव व, आलता ना, चांगली आहे म्हणे, मस्त आहे.
हाव काय, बरोबर आहे ना, पोरीच्या घरी जाऊन मस्तच वाटते त्यांना. कधी येते म्हणाली?
येईन आता 15 एक दिवसानंतर येतो म्हणे.
हाव का व, तुमच्या इथे बी भल्लं गमते बा तिथं.
हां राहते, आता तिची पोरगी आहे, करमते तिले पोरीजवळ. आणि आईले पहिल्यापासून तिथं लय वाटते ना, म्हणून आई तिथंच जास्त जाते.
हा ते तर आहे. तुम्हाला जायचं नाही का शेतात?
नाही हो, आज काही जात नाही म्हटलं, काही काम नाही ना आपल्या शेतात.
बरं आहे मग. बाहेर जाऊ का पाहते?
काकाला विचारलं होतं मी, आहे का? काका म्हणे नाही, 2-4 दिवसानं आहे म्हणे काम.
हा काय.
झाला कसा तुझा स्वयंपाक?
हा हो, झाला ना स्वयंपाक, करून घेतला मी लवकर चौकर. माझून जिवारी येते चुलीवर, दुपारी थोडंसं ऊन होऊन जाते, मग लय गरम होते. आता थंडी गेली, आता काय किती कमी थंडी पडते. आता ते उन्हाळ्याचे पदार्थही बनवा लागन.
एवढ्या लवकर बनवतं काय?
हा मग कधी बनवू, माझून शेतीचे कामही लागते ना हो.
आता सध्या शेतीची कामं करून घे आणि मग कर. काकूच्या घरचं लग्न नव्हते, मग कर जो.
हा हो ते तर आहे. चला बापा झाडतो, सकाळ झालं चला झाडा, संध्याकाळ झालं निवड झाडा, असं झाडून झाडून थकून जातो मी. एक वेळचं शेतातले कामं परवडते, पण घरचे कामं काही परवडत नाही. काही समजत नाही बाबा, कधी वरतं झाडा कधी खाली झाडा, काही समजत नाही. पहिले बरं होतं, 3 रूमा होत्या तर बरं होतं. आता ह्या पोरानं एवढं मोठं बनवलं की बस. नाही नाही म्हणत होते, बनवू नको रे बनवू नको रे, तरी काय ऐकलं नाही. तरी मी वरतं रोज रोज जातच नाही झाडाले, योगेशच झाडून घेते ना. काय माहीत बाबा काय होईन तर, नाही सून किती झाडांत किती पोचा करंत. तिला सांगन बाई रोजच्या रोज काही पोचा करत नको जाऊ, खालचं रोज करत जाय, वरतं राहू देत जाय. स्वयंपाक करणं, झाडू पोचा, कपडे धुणं किती पुरण तिले. ते सांगा लागन हप्त्यातून एकच दिवस वरतं पुसत जाय म्हणून, नाही तर रोज रोज पुशीन तर हालती काही उडणार नाही तिची. आणि रोज बी पुसलं तर काय ते खराबच होते. खरं बोलते ना मंडळी, असंच करायला पाहिजे. रोजच्या रोज काय पुसणं आणि रोजच्या रोज काय झाडणं.
काय हो, झाडझूड चालू आहे?
घर बनवायच्या वेळेस तुम्हाला म्हणत होते एवढं मोठं घर बनवू नका हो, एवढं मोठं घर बनवू नका. ऐकते कुठं तुम्ही दोघं?
जेवढं होते तेवढं करत जाय.
हा हो करतोच ते.
आरती किती वाजतापर्यंत येते?
येते होते 6-7 वाजतापर्यंत येते म्हणाली होती.
हाव काय, चाल मग मी जाऊन येतो बाहेर.
हा माय, आताच तर आले तुम्ही, चहा घ्या तर घ्या.
नाही व, बाहेरच घेते चहा. काय म्हणतो तुम्ही की चॉकलेट गिकलेट आणतो त्या पोरासाठी.
राहू द्या ना हो, योगेश आनंद ना.
नाही व, मी आणतो ना.
तुम्ही काय ऐकणार नाही, बसा ना घरी आरामात.
आणतो.
चहा घ्या ना.
नाही व.
ऐकत नाही ना, आपण म्हटलं की राहू द्या राहू द्या तर ऐकतच नाही. जातेच म्हणतो जातोच म्हणतो. जरा घरात करमत नाही येले, फिरायला पाहिजे. आणि हा मंडळी, आपल्या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब पण करा, आम्हाला मदत करा. बापरे आला का रे तू? बापरे माना तू बघ कसा आला माझ्याजवळ. आरती कुठे अटकली?
बाबासोबत बोलते आहे, बाबा आणि ते बाहेर बोलते दोघंचे दोघं.
हाव का रे?
चला बा सगळे बसा तुम्ही, मी जातो डेअरीमध्ये.
हाव रे, दूध घेण्याचं जास्त.
हा बाई, येतो ना घेऊन.
आजी आजी हुशार झाला माय ना तू. हा आई, त्यांना तू हुशारच आहे ना.
चांगला झाला बाई प्रवास?
हा हो बाबा, चांगला झाला प्रवास.
बरं झालं रात्रीचा प्रवास नाही केला, आता सकाळी वकाळी येऊन गेली घरी.
हा हो बाबा, हा त्रास देते ना मग रात्रीचा, म्हणून त्यांनी सकाळची गाडी घेतली होती. हा हो, बरं झालं ना. काय म्हणते, मस्त आहे? हा बाई, चांगला आहे. आता काही त्रास नाही देत वा हा, नाही पटकन आला माझ्याजवळ. हा बाई, तो काही येतो आता पटकन. तो मागच्याच तर महिन्यात जाऊन आला ना, म्हणून आम्हाला ओळखतो तो नाही. हा बाई, ओळखते ना ते नातू, ते नातू ओळखणार नाही का तुला? रोज तिच्या फोनवर बोलतो म्हणून तो ओळखतो तुला आता. हा व काय म्हणे ती सासूबाई? काय नाही, काय म्हणणार आहे, जाय म्हणे. मला थोडी बोलणार ते, त्यांच्या पोराला बोलणार. हा व ते तर आहे, पण जाऊ दे, बरं झालं ते आहे तर. हां, जवायले मिरचा डब्बा तरी खा लागणार नाही. हा बाई, नाही तर मग मेसवरचंच खा लागते ना त्यांनी, त्यांना आवडते नाही मेसवरचं. हा व कुठे चांगलं करते त्या. हा बाई, बरोबर आहे ना. चाल व, चहा घ्या बनवतो तुझ्याकरता. नाही बाई, चहा घ्या नाही, आता जेवणच करून मी. चाल ना मग, स्वयंपाक करतो ना. नाही व, केला ना स्वयंपाक, तुरीचे दाणे केले मस्त, भाकर केली, बाबूसाठी खिचडी बनवली. हाव का बाई? पहिले स्वयंपाक केला मी, म्हटलं आरती येईन थकून बागून, तर मग जेवण जेवण करा म्हटलं. हा बाई, लय दिवस झाले ते आजचं जेवलेच नव्हते.
आम्हाला तर कंटाळा आला बा त्या आईचं जेवण, हाताचं जेवण करू करू.
असं कशाला म्हणतात बाबा, तुम्हाला भेटते म्हणून तुम्ही असे हे करतात. आता आईला घेऊनच जाईन ना मी घरी जाईन तेव्हा. आता काय, आता काय त्यांना जरूरत पडणार नाही, आता येते त्यांची सून, मग करत जाईल त्यांचं नाही.
मग ती आई तर शेतात जाऊन निघाली आता सध्या.
आता पाय व, लग्नाची कामं करून आली मी आणि तरी हे म्हणते तू शेतात नाही येत. हा तू सांगतो बिचारे, तुला काय सांगू, घरातले कामं करू करू थकून जातो मी, झाडणं पोचा हे करू ते करू. हा आई, बरोबर आहे. ती एवढं मोठं घर झाडणं काही सोपी गोष्ट असते काय? बाहेरचं अंगण झाडा, घर झाडा, पोचा करा. मग का नाही व, किती मोठं बनवून ठेवलं आहे. आमच्या पुण्यात चांगला आहे बा, चार रुमाचं घर आणि संपला विषय. हा व बाई, काय करतो मग? उद्या जायचं आहे का बाई? हा व, उद्या जायचं आहे ना कपडे घ्यायला. तू, मी, मंदा आपण चालले जाऊ. कृष्ण गाडी सांगितली आहे, गाडीत बसून चालले जाऊ. हाव का बाई, चांगलं झालं गाडी सांगितली त्यांचं. मग का नाही व, तिकडे कपडे आणा लागन ना, 10 वाजता जाऊ आपण. हा बाई, चालते ना. तिकडे सांगितलं का? हा व, सांगितलं ना त्यांनी. झालं बाबा सगळं ठरवून, लग्नाचं हॉल गिल सगळं काही न, पत्रिका छापायचं गिपायचं, कधी येते पत्रिका?
येते हो बाई, 2-3 दिवसात येते पत्रिका आता.
ठीक आहे मंडळी, भेटू उद्याच्या भागात. मस्त आम्ही छान कपडे घ्यायला जाऊ. हां, तुम्ही बघत राहा आमचा व्हिडिओ आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मराठी लता गाव कॉमेडीला. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला आहे त्यांचं मनापासून धन्यवाद.